हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा एक क्रॉप टॉप बघा, रात्री नऊ वाजता मला अर्जंट असा शिवायला आलेला होता. या टॉपला बाही पण लावायची होती आणि थोडीशी साईड फिटिंग करायची होती. तर याचे मी अगदी पाच ते दहा मिनटात पन्नास रुपये इतकी शिलाई घेतलेली होती. तर इथं बघा, बाही ह्या अटॅच नव्हत्या टॉपला, तर त्याही जोडायच्या होत्या आणि साईड होती. तर बाह्या ह्या तयार होत्या बघा, म्हणजे खालची जी आपली टीप असते सरळ टीप, तर ती मारून तयार होती बाहीची आणि ती फक्त बाही आपल्याला मुंड्याला जोडायची होती. तर आपण इतर वेळी कसं करतो की मुंड्याला जर जोडायची बाही असेल तर आपण मुंड्याच्या ह्या ठिकाणी उसवून घेतो, पण आता उसवायची अजिबात गरज नाही. एकदम सोपी अशी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की कोणतीही उसवाउसवी न करता आपण बाह्या सहजपणे जोडू शकतो. तर त्या कशा जोडायच्या आहे मी तुम्हाला आज सांगते. तर इथं बघा, मी शोल्डरचा सेंटर घेतलेला आहे, आपला जिथं शोल्डर आहे तर तो मी ठेवून घेतलेला आहे मशीनवरती आणि आपला बाहीचा जो सेंटर आहे तर तो पण आपल्याला घ्यायचा आहे. बाहीची उंची तुम्हाला कशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कट करून उंची घेऊ शकता, पण मला इतकीच बाही जोडायची होती तर मी तशीच्या तशी घेतलेली आहे बघा. आणि बाहीचा सेंटर करून घेतलेला आहे. कमीत कमी बाहीचा एक इंच भाग हा मुंड्याच्या आत गेला पाहिजे बघा, तरच तो एकदम बाही व्यवस्थित आपली बसून जाते. कारण मुंड्याच्या जी शिलाई आहे टॉपची तर त्यावरूनच आपल्याला दुसरी टीप घ्यायची असते बघा, म्हणजे फिनिशिंगला सुंदर दिसतं यासाठी. तर इथं बघा, जिथं टीप आहे पहिली मुंड्याची तर तिथूनच मी शिलाई मारत आहे मशीनची. तर अशा पद्धतीनं फक्त सेंटरपासून एका बाजूला आपण बाही जोडत जायचं आहे आणि दुसऱ्या बाजूलाही सेम तसंच करायचं आहे आणि मुंड्यातून एकदम बाहेर आपल्याला मशीनचा दोरा काढायचा आहे बघा. आता सेंटरपासून आणि दुसऱ्या बाजूपर्यंत आपण टीप मारत जायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, माझी जी मुंड्याची टीप होती आपल्या टॉपची तर त्यावरतीच बरोबर मी टीप आणलेली आहे, म्हणजे फिनिशिंगला आपली बाही लावलेली छान दिसते यासाठी. तर आता डबल टीप घेण्यासाठी मी आणखी त्याच टीप टिपेवरून बरोबर मशीनची टीप घेते बघा. अशी बाही जोडताना आपण एक काळजी घ्यायची आहे की मुंड्याची जी टीप टॉपची तयार आहे तर त्यावरूनच न चुकता आपण टीप घ्यायची आहे, म्हणजे दिसायला सुंदर बाही अशी दिसते बघा. आणि शक्यतो मॅचिंग दोरा आपण वापरायचा आहे. तर आता सेंटरपासून दुसऱ्या बाजूला मी आणखी बाही जोडत जात आहे बघा.
तर बाहीच्या आतमध्ये म्हणजे मुंड्याच्या आतमध्ये माझं बरोबर एक इंच इतकं मी मार्जिन पकडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. टिपेपर्यंत अर्धा इंच आणि तिथून मुंड्यापर्यंत शोल्डरपर्यंत आपलं अर्धा इंच असं एक इंच आपली मार्जिन आत बाहीचं होऊन जातं. तर अशा पद्धतीनं मी बाही लावलेली आहे. किती सुंदर बाही बसलेली आहे तुम्ही बघू शकता, एकदम सरळमध्ये. जर अशा पद्धतीनं जर तयार टॉप असतील तर त्याचा समोरचा आणि मुंडा वेगवेगळा असा नसतो, त्यामुळे मुंड्याचा आकार इथं द्यायचा नाही आहे. आहे तशीच बाहीचा आकार देऊन आपण बाही जोडायला घ्यायची आहे. आता बाही जोडून झाल्यानंतर फक्त आपल्याला मुंड्यामध्ये एक टिप मारून घ्यायची आहे. बघा, जितकी आपल्याला बाहीची जाडी पाहिजे किंवा बाहीची जितकी रुंदी पाहिजे तर तेवढी टीप आपण मारून घ्यायची आहे. म्हणजे फक्त दोनच मिनिटात आपली बाही जोडून होते. बघा अशा पद्धतीनं मार्जिन व्यवस्थित पकडून बाहीचा सेंटर व्यवस्थित पकडून आपण दंडघेराची टीप मारून घ्यायची आहे. आता याच पद्धतीनं दुसरी पण बाही आपण जोडून घेऊयात. एक्स्ट्राचं राहिलेलं कापड मी कट करून काढते आणि तुम्हाला आता बाडी बाही जोडून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीनं बाही तयार झालेली आहे. बघा, एकदम सुंदर असा लुक आलेला आहे. आणि आता मी दुसरी पण बाही तुम्हाला जोडून दाखवते पटकन. भरभर मी दुसरी पण बाही जोडलेली आहे, कारण कस्टमरला लगेच हा टॉप जोडून बाही द्यायचा होता यासाठी. तर आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवते बघा. तर इथं बाहीचं फिटिंगसुद्धा मी करून ठेवलं आणि बाही पण जोडून झालेली आहे. तर आता दोन्ही बाह्या तुम्हाला दाखवते, एकदम सुंदर फिनिशिंगसह आहे. मी फक्त पाचच मिनिटात पन्नास रुपये घेतलेले आहेत कस्टमरकडून, बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. माझी ही ट्रिक तुम्हाला सोपी आणि छान वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.